नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमची एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत तणनाशकामध्ये जर तुम्ही सोयाबीन आणि तूर जर लावलेलं असेल आणि तुमच्या शेतामध्ये जर विविध प्रकारचे गवत असेल, लांब पानाचे असेल किंवा गोल पानाचे असेल, जसं आपलं दुधी झालं, केना झालं, करडू झालं, गांजर गवत झालं, हे सारे गवत जर तुमच्या वावरामध्ये असेल आणि तुम्ही तूर आणि सोयाबीन जर लावले असेल तर तुम्हाला कोणतं तणनाशक मारायला पाहिजे जेणेकरून चांगल्यात चांगला इफेक्ट येईल. कारण की बरेच तणनाशक आहेत तर त्याचा रिझल्ट येते, काही वेळ चिमते पानं आणि त्यानंतर परत त्याला फुटवे फुटते. तर हे सगळी गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ सर्वप्रथम मिळेल. तर मंडळी, तुमच्यासाठी एक नवीन औषध आपल्याला म्हणू शकतो किंवा आपला हे परिचित, सर्वत्र परिचित, याचं पहिलं नाव सगळे परिचित आहे याचं, म्हणजेच गॅलेक्सी NXT. आता आपल्याला गॅलेक्सी NXT न फायदा हे होणार आहे की आपल्या शेतामधले जे करडू असणार आहे, केना असणार आहे, दुधी असणार आहे किंवा गांजर गवत असणार आहे आणि ते पण सोयाबीन आणि तूरमधलं, तर याला जर आपल्याला कंट्रोल करायचं असेल तर आपल्याला 500 ml आपल्याला घ्यायचं आहे गॅलेक्सी NXT आणि 10% जे इमॅजिथायपर येते हे 1 लिटर वापरायचं आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला हे 3 एकरामध्ये आपण हे वापरू शकतो. तर याने काय होणार, जे आपल्या तुरीमध्ये इतर जर आपण तणनाशक वापरले तर त्यामुळे काय होणार आहे की आपली तूर जळू शकते, परंतु याचे रिझल्ट चांगले आहे, याने आपली तूर जळणार नाही. फक्त सुरुवातीचे 3 ते 4 दिवस आपली तूर चिमल्यासारखी दिसेल, तुरीवर थोडासा पिवळसरपणा येईल, सोयाबीनमध्ये सुद्धा ही गोष्ट जाणवेल, परंतु 5 ते 6 दिवसानंतर परत आपली तूर फ्रेश होणार आणि आपले तण एकदम मरलेलं असणार. तर आपण या प्रकारे गॅलेक्सी NXT आणि इमॅजिथायपर 10% वापरून आपल्या वावरातली जे गवत आहे, जे तण आहे हे कमी करू शकतो आणि जास्तीत जास्त आपलं उत्पादन वाढवू शकतो. धन्यवाद.